सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक सदतीस. श्लोक पाहूयात. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. युद्धाय कृतनिश्चयः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. हत म्हणजे मारला गेल्यावर, वा म्हणजे अथवा, प्राप्स्यसी म्हणजे तू प्राप्त करशील, स्वर्गम म्हणजे स्वर्गलोक, जित्वा म्हणजे विजयी होऊन, वा म्हणजे किंवा, भोक्ष्यसे म्हणजे तू भोगशील, महिम म्हणजे पृथ्वी, तस्मात म्हणजे म्हणून, उत्तिष्ठ म्हणजे उठ, कौंतेय म्हणजे हे कौंतेया किंवा कुंतीपुत्र, युद्धाय म्हणजे युद्धासाठी, कृत म्हणजे दृढ, निश्चय म्हणजे निश्चितपणे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील, म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. या श्लोकात भगवंत अर्जुनाला दृढ निश्चयी होऊन युद्ध लढण्यास सांगत आहेत. अर्जुनाचे म्हणणे होते की युद्ध करून राज्य मिळवण्याची त्याची इच्छा नाही, मग त्याने युद्ध का करावे? परंतु भगवंत म्हणतात, युद्धातून पळून जाण्यापेक्षा युद्ध केले तर एकतर मरण येईल किंवा विजयश्री प्राप्त होईल. मरण आले तर स्वर्गप्राप्ती होईल आणि विजय प्राप्त झाला तर पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. त्यामुळे क्षत्रिय धर्माचे पालन केले तर दोन्ही बाजूने तुझे कल्याणच होईल. कर्तव्य पालनाची अमृत फळेच प्राप्त होणार आहेत. त्यामुळे दृढ निश्चयी हो आणि युद्ध कर.
आपल्या जीवनामध्ये देखील सतत उलथापालथ होत असते. परस्पर विरोधी गोष्टी घडत राहतात. आपल्या मनासारखे सदैव होत नाही. कधी सुख तर कधी दुःख, कधी गोड फळे चाखतो तर कधी कडू औषधही खावे लागते. एखादी गोष्ट आपल्याला हवी तशी हवी तेव्हा घडत नाही, परंतु कधीतरी अकस्मात ध्यानीमनी नसतानाही अशी गोष्ट घडून येते, कारण वेळ अत्यंत बलवान आहे. म्हणूनच आपल्या जीवनात कर्तव्य कर्माला महत्त्व देणे हेच महत्त्वाचे व उत्तम कार्य आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, कर्म करा, कारण परिणाम दोन्ही बाजूंनी लाभदायकच असतो, जर तुमचा हेतू आणि मार्ग धर्मनिष्ठ असेल. तसेच आधुनिक जीवनातील याचा उपयोग आपण पाहिला तर जीवनातही अशाच प्रकारे दोन्हीही शक्यता असतात. प्रयत्न केले तर यश मिळेल किंवा अनुभव मिळेल. दोन्ही गोष्टी आपल्याला समृद्ध करतात आणि योग्य हेतू आणि निश्चयाने एखादे कार्य केल्यास कधीही तोटा होत नाही, कारण त्यातून आपल्याला विजय तरी प्राप्त होतो किंवा काहीतरी नवीन आपण शिकून जातो. म्हणून आपले कर्तव्य कर्म व्यवस्थितपणे पार पाडणे गरजेचे आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.